जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विखळे येथील श्रुतिका हरिश्चंद्र दाणे हिची जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत निवड झाली आहे. पाहुयात ही बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विखळे येथील श्रुतिका हरिश्चंद्र दाणे हिने वक्तृत्व स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला व जिल्हा स्तरावर तिची निवड झाली आहे. त्यामध्ये तिला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विखळे येथील संतोष राजे सर व दाणेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक विनोद पवार सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे विखळे शाळेतील शुभम दाणे हाही विद्यार्थी गेल्या वर्षी जिल्हा स्तरावर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून चमकला आहे. या दोन्हीही विद्यार्थ्यांचा विखळे ग्रामस्थांनी सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल आमचे VM News Marathi चे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी घेतलेला हा आढावा.
सर्वप्रथम आजपर्यंत त्यांच्या प्रयत्नातून आणि त्यागातून आज माझा सुजलाम सुफलाम असा भारत देश संपूर्ण जगात ताठ मानेनं वावरत आहे आणि ज्यांचे बलिदान म्हणजे धगधगता अंगार आहेत, अशा स्वतंत्र भारताच्या सर्व शिल्पकारांना मी वंदन करते आणि मी श्रुतिका हरिश्चंद्र दाणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विखळे आपल्यासमोर मांडत आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा जीवनपट. संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार माननीय यशवंतराव चव्हाण हा मराठी मनाचा मानबिंदू, संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्रात कृषी व औद्योगिक विकासाचा पाया घालणारा आणि महाराष्ट्रात सहकाराचे जाळे विणणारा असा एकमेव शिरोमणी म्हणजे यशवंतराव चव्हाण होय. यशवंतराव चव्हाण म्हणजे एक चालता बोलता विद्यापीठ होतं, पक्षनिरपेक्ष व्यासपीठ होतं. महाराष्ट्राच्या जनमानसाला संचित करणाऱ्या प्रश्नांचा ते नेहमीच खल करीत आणि याच चर्चेतून अनेक हात तयार करणारा हा साताऱ्याचा सुपुत्र 25 नोव्हेंबर 1984 रोजी दिल्ली येथे अंतराधीन झाला. He gave declaration about how to make impossible the possible. अरे सत्ता हाती नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता, सत्ता हाती नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता. पाण्यालाही पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता, पाण्यालाही पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता. डोळ्यांमधून वाहणाऱ्या अश्रूंना आज मुभा आहे, डोळ्यांमधून वाहणाऱ्या अश्रूंना आज मुभा आहे. कारण साहेब तुमच्यामुळेच आज मराठी माणूस उभा आहे, तुमच्यामुळेच आज मराठी माणूस उभा आहे. जय हिंद, जय यशवंतराव.
भारत हा माझा देश आहे आणि भारत घडवण्यासाठी प्रमुख घटक म्हणजे आता शिक्षण घेत असणारा विद्यार्थी. खरंच होय, आता शिक्षण घेत असणारा विद्यार्थी. कारण माझ्या शाळेच्या स्वागत कमानीवरच एक वाक्य आहे, स्वच्छ शाळा स्वच्छ भारत, स्वच्छ शाळा स्वच्छ भारत. आणि प्रत्येक जण येता जाताना प्रत्येक विद्यार्थी हे वाक्य सहजपणे वाचत असतो आणि माझ्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी स्वच्छतेला प्राधान्य देतो. खरंच एका गोष्टीची खूप खंत वाटते की जगाच्या तुलनेत भारत स्वच्छतेमध्ये खूप पाठीमागे आहे. परंतु मला माझ्या शाळेचा खरंच खूप अभिमान वाटतो, कारण तिथे गेल्यानंतर कुठेही अस्वच्छतेचे वातावरण आढळत नाही. कारण माणूस व्यक्तिगत स्वच्छता ठेवतो, परंतु सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता करतो.
आणि याचे सर्व श्रेय आमच्या सर्व गुरुवर्य शिक्षकांना जातं, कारण आम्ही दर शनिवारी गावातील शाळेलगतचा परिसर व गाव स्वच्छता करतो. यातून गावातील लोकांना स्वच्छतेचे महत्त्व कळते व तेही आमच्यात सहभागी होतात. आत्ताच्या काळाला खरं स्वच्छतेची खूप गरज आहे, कारण आज सर्वात जास्त आजार हे भारतामध्येच आहेत. अनेक एक दिवसाला अनेक एक रोग भारतामध्ये जन्माला येतोय आणि यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्या संशोधकांना खूप परिश्रम व वेळ द्यावा लागतो. म्हणून आमच्या शाळेने परिसर स्वच्छताबरोबरच शारीरिक स्वच्छता या दोन गोष्टींना अत्यंत महत्त्व दिले आहे. आणि आता झालेल्या स्नेहसंमेलनामध्ये मी माझे मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आणि खरंच खात्री देतो की प्रत्येक विद्यार्थी माझ्यासोबत येऊन एक स्वच्छ शाळेबरोबर स्वच्छ भारत निर्माण करेल याची खात्री देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास अंतर्गत जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीनं विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्या स्पर्धेमध्ये आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रुतिका दाणे आणि आमचा विद्यार्थी कुमार शुभम दाणे यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या वक्तृत्व स्पर्धेच्या सहभागामध्ये केंद्र स्तर, बीट स्तरावर त्यांचे प्रथम क्रमांक आल्यानंतर तालुका स्तरावर त्यांना सहभागी होण्यात आलं. यापैकी आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या स्पर्धेत आयत्या विषयावर बोलण्याची संधी असते आणि त्या विषयावर बोलताना आमच्या श्रुतिका दानेचा तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक येऊन तिची जिल्हा स्तरावर वक्तृत्व स्पर्धेसाठी निवड झाली. हा एक आमच्या शाळेच्या दृष्टीनं गौरवाची बाब आहे. त्याचबरोबर आमचा शुभम दाणे हा सुद्धा तालुका स्तरावर सहभागी झाला होता. त्या ठिकाणी त्याचाही उत्कृष्ट पद्धतीनं भाषण वक्तृत्व झालं आणि त्याने त्या ठिकाणी सहभाग घेतला. अशा दोन्ही विद्यार्थ्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या स्वतःचे सुप्त गुण ओळखून अगदी प्राथमिक स्तरापासून त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या सर्व शिक्षक सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करून जेवढी उंची गाठता येईल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर हे सर्व श्रेय आमचे या विद्यार्थ्यांचे आमचे सहकारी मित्र विनोद पवार सर यांचा आहे, कारण या विनोद पवार सरांनी पहिली, दुसरी, तिसरीच्या वर्गातच या विद्यार्थ्यांचे सुप्त गुण ओळखले आणि त्यांनी या विद्यार्थ्यांना या उंच शिखरावर नेण्याचं काम केलं. म्हणून आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विखळे ग्रामस्थांच्या वतीनं विनोद पवार सरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार मानतो.
मुलं ही देवाघरची फुलं अशी समजली जातात. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विखळे आत्ता आपण येथे आलेलो आहोत. या विखळे शाळेत आत्तापर्यंत अनेक विद्यार्थी या आपल्या मागं असणाऱ्या शिक्षकांनी अजूनपर्यंत घडवलेले आहेत. त्यानिमित्ताने आत्ता आपल्याबरोबर या घडवलेल्या मुलांबरोबर शिक्षक आणि पालकवृंद आहेत, ते आपण त्या संदर्भात काय मत व्यक्त करतायत ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी हरिश्चंद्र दाणे. नुकत्याच 1 जानेवारीला पार पडलेल्या तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझी मुलगी श्रुतिका हरिश्चंद्र दाणे हिचा तालुका स्तरावरती द्वितीय क्रमांक आला आहे. सर्वात प्रथम मी सर्वांच्या वतीनं तिचं एकदा टाळ्या वाजवून हार्दिक अभिनंदन करतो. तर खरंच खूप अभिमान वाटतोय की आज श्रुतिकाच असेल किंवा त्याचबरोबर आमचा बंधूंचा मुलगा असेल शुभम दाणे, या दोघांनी सुद्धा गेल्या 2 वर्षापासून या तालुकाच नव्हे तर जिल्हा पातळीवरती खूप नावलौकिक मिळवला, खूप नाव आज या शाळांचं गाजतंय. तर त्याच्या पाठीमागं कुणाचा तरी हात असतो, कुणाचा तरी पाठीमागची पडद्यामागची भूमिका असते. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं योगदान असेल तर ते आमच्या शाळेचे सन्माननीय विनोद पवार सर, आज त्यांनी या मुलांना त्यांचे सुप्त गुण ओळखून त्यांना घडवण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे आणि खरोखर अभिमान वाटतो. आज विखळे प्राथमिक शाळेमध्ये आम्ही उपस्थित आहोत, त्यांच्या तोडीला तोड देऊन आज विखळे शाळेमधून आमचे निकटवर्ती राजेश सर असतील, चव्हाण सर असतील, जाधव सर असतील, मॅडम असतील, आज या सर्वांनी त्याच्यामध्ये आणखीन वाढ करून या विद्यार्थ्यांना चांगलं मोलाचं मार्गदर्शन, चांगल्या प्रकारे त्यांचं वक्तृत्व साध्य करण्याचं कौशल्य त्यांनी त्यांच्यामध्ये सोडलं आणि त्यांना आज चांगल्या स्तरावरती योगदान मिळवण्याचं काम त्यांनी करून खरंच दिलं. तर या विखळे प्राथमिक शाळा जिल्हा परिषद शाळेमध्ये या सर्व शिक्षक वर्गांचं मी माझ्या परिवारातर्फे आणि मित्र परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या प्राथमिक शाळेचे विद्यार्थी वेळोवेळी विविध क्षेत्रात चमकत आहेत. त्याचप्रमाणे मध्यंतरी साकार झालेल्या पळशीची पेटी याही चित्रपटात येथीलच विद्यार्थी आपल्या भाषण वक्तृत्व स्पर्धेने चमकलेला आहे. कॅमेरामन बापू दोरकेसह मुकुंदराज काकडे, VM News, Vikhale.